उज्ज्वल अकॅडमी व क्युरिओसिटी प्री प्रायमरी स्कूल येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. सांगवी नांदेड येथील उज्ज्वल अकॅडमी व क्युरिओसिटी प्रायमरी स्कूलमध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सकाळी 8:05 वाजता संचालक प्राध्यापक माधव खिलारे यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून पालक प्रतिनिधी आवटे, प्राध्यापक भास्कर पाईकराव पवार, निळेकर व पालकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे शिक्षक शिक्षिका धुळे, कसबे, सुनैना मिस भगत, वाणी चव्हाण यांनी विशेष परिश्रम घेतले.
जानेवारी हा आपल्या क्युरिओसिटी प्री प्रायमरी स्कूल व उज्ज्वल अकॅडमीमध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व हा प्रजासत्ताक दिन थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. प्रजासत्ताक दिन हा 26 जानेवारी 1949 पासून चालू झालेला आहे. त्या अगोदर भारताला स्वातंत्र्य 1947 मध्ये, 15 ऑगस्ट 1947ला मिळाले. पण भारत सरकार समोर, पंडित जवाहरलाल नेहरू समोर एक मोठा प्रश्न होता की एवढ्या 18 पगड जाती या ठिकाणी राहतात आणि त्या गुणागोविंदाने कशा पद्धतीने नांदल्या पाहिजे, याच्यावर त्यांनी विचार केला असता त्यांच्या पुढे एकच नाव त्यांना दिसलं आणि ते नाव म्हणजे या हे करू शकतात म्हणजे ते महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मतदानाचा समान अधिकार देऊन या मतपेटीमधून या देशाचा राजा निवडण्याचा अधिकार आजच्या दिवशी दिलेला आहे. प्रजासत्ताक, प्रजेची सत्ता आजपासून सुरू झाली म्हणून आपण या ठिकाणी प्रजासत्ताक दिन हा साजरा करतो. तसेच शिवाजी महाराज स्वराज्याचे संस्थापक, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवाजी महाराज हे सर्वांना ज्ञात आहेत, कारण त्यांच्या याच्यामध्ये त्यांनी 16व्या शतकामध्ये स्वराज्य स्थापन करून त्या ठिकाणी काय खरं स्वराज्य असते जाणता राजाच्या स्वरूपामध्ये आपल्या समोर ठेवलं आणि त्याच्याच आधारावर त्याची जी काही अष्टप्रधान मंडळ आहे त्याच्या याच्यावर या आपल्या संविधानाचं जे काही मंत्रिमंडळ आहे संविधानामधलं, तो भाग सुद्धा या ठिकाणी केलेला आहे. या अनुषंगाने सर्व पालकांना मी एवढंच सांगू इच्छितो की आपण ज्या परिस्थितीत असेल त्या परिस्थितीमध्ये आपल्या पाल्यांना शिकवून, मोळी विका पण शिक्षण शिका असं कोणीतरी म्हटल्याप्रमाणे, आणि या ठिकाणी या दिवसापासून 26 जानेवारी पासून प्रजासत्ताक अब्राहम लिंकनच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी प्रजासत्ताक साजरं करण्यात आलं. प्रजेच्या हातात सत्ता आलेली आहे आणि आपण आपल्या पाल्याचा सर्वांगीण विकास जर घडू शकलो तर खरंच आपल्या जीवनाचं चीज झालं, एवढाच या माध्यमातून संदेश देतो आणि पुनश्च एकदा आपणास या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो.